विट्यातील शेतकऱ्याचा नादच खुळा. शेतकऱ्याच्या मुलीची एंट्री चक्क हेलिकॉप्टरने. अनोख्या एंट्रीची सर्वत्र चर्चा. आर्थिक सुबत्ता आल्याने शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. अशातच आता विट्यातील एका शेतकऱ्याने आपल्या मुलीची लग्नावेळी एंट्री चक्क हेलिकॉप्टरमधून करून मंगल कार्यालयापर्यंत वाजत गाजत आणले. आपल्या मुलीचे लग्न सर्वांच्या आठवणीत राहावे यासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं वधूपिता अनंत लक्ष्मण माळी यांनी सांगितलं. विटा शहरातील अनंत लक्ष्मण माळी या प्रगतशील शेतकऱ्याने आपली कन्या ची सौका अनुजा हिचा चिंचवड पुणे येथील चिरंजीव परिमल शंकर कोरे यांच्याशी होणारा विवाह सोहळा नातेवाईकांसह सर्वांच्या कायम आठवणीत राहावा यासाठी शेतकरी अनंत माळी यांनी आपल्या मुलीच्या विवाहात काहीतरी हटके करण्याचे मनी निश्चित केले होते. त्यामुळे नवरी ची सौका अनुजा आणि नवरदेव चिरंजीव परिमल यांची हेलिकॉप्टरने मंगल कार्यालयाच्या प्रवेशद्वारात एंट्री करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वडिलांनी मुलीच्या लग्नात हेलिकॉप्टर आणले, त्यानुसार वधूवराची एंट्री थेट विट्यातील श्री मंगल कार्यालयापर्यंत झाली. लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात आणि दिमाखात पार पडला. मात्र या नवरी आणि नवरदेवाची हेलिकॉप्टरमधून झालेल्या एंट्रीची चर्चा मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यात आहे.
मी अनंत लक्ष्मण माळी, मी विटा येथील रहिवासी आहे. मी एक प्रगतशील शेतकरी आहे. आज माझ्या मुलीचं लग्न समारंभ होता. त्या निमित्तानं मला काहीतरी वेगळं करावं असं वाटत होतं, म्हणून मी मुलीसाठी एक वेगळं काहीतरी करावं म्हणून तिची एंट्री आणि पाठवणी हे हेलिकॉप्टरनं करायचं माझं स्वप्न होतं. ते आज माझ्या प्रत्यक्ष पूर्ण केलेलं आहे मी ते स्वप्न, आणि त्याचा आनंद मला खूप झालेला आहे. आणि मुलीला बाप असावा तर असा असावा आणि एका मुलगीसाठी एक बाप काय करू शकतो हे जिवंत उदाहरण मी आज ह्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला असेल, माझ्या नातेवाईकांना असेल, सगळ्यांना मी असा संदेश देऊ शकतो की मुली आपल्यासाठी किती काय काय करतात, तर त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आपण थोडंसं विचार करून त्यांनी ज्या पद्धतीनं आपलं मान सन्मान राखलेला असतो समाजात, त्याच पद्धतीनं आज तिचा मी मान सन्मान राखतो.